त्याच्यावर बॉडी ऑफेन्सेस, प्रॉपर्टी ऑफेन्सेस 324, 326, 307, half murder सारख्या केसेस आहेत. एक वर्ष MPDA या कायद्यामध्ये तो डिटेन होता. Maharashtra Prevention of Dangerous Activities of Slumlords, Bootleggers, Dangerous Criminals Act याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन त्याचं झालेलं होतं. तो फेब्रुवारी 22ला सुटला. आणि दुसरा आरोपी जो आहे पप्पू श्यामलाल बुर्डे, 23 वर्षाचा, सुद्धा रिलायन्स पेट्रोल पंप कळमना नागपूर इथलाच आहे. हे दोन्ही गुन्हेगार इकडे आले आणि त्यांनी साकोलीला एक मोटरसायकल चोरली आणि ती चोरीची मोटरसायकल म्हणजे ॲक्टिवा मोपेड घेऊन ते इकडे आले आणि इथं येऊन मग त्यांनी हा गुन्हा केलेला आहे. तर फिर्यादी ची फिर्याद घेऊन बाकीची कारवाई चालू आहे. आरोपींचा पंचनामा करून त्यांना ताब्यात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचे PI LCB Chincholkar साहेब, PSI Kulmethe madam, LCBची टीम आणि भंडारा पोलीस यांनी संयुक्तरित्या अतिशय धैर्याने आरोपींचा सिनेस्टाईल पाठलाग करून त्यांना पकडून तिथं झटापटसुद्धा झाली. आमच्या थोडंसं आमच्या लोकांना पण we didn't lose the heart and त्यांनी जीवावर खेळून आरोपीला पकडलेला आहे. अतिशय मोठा गुन्हेगार आहे, हार्डन क्रिमिनल आहे. गुन्हा दाखल करून त्यांची कस्टडी घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
धन्यवाद सर.